कढईमध्ये फक्त एक चमचा तूप टाकायचं आहे आणि गरम करून घ्यायचं आहे. तर एक चमचा तूप कढईमध्ये मी गरम करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दीड वाटी खोबऱ्याचं किस टाकायचं आहे. जे डेसिकेटेड कोकोनट येतं म्हणजे खोबऱ्याचं किस ते टाकायचं आहे आणि त्याला तुपाबरोबर छान मिक्स करून शेकून घ्यायचं आहे. तर खोबरं आपल्याला जास्त लाल होत तोसर शेकायचं नाही आहे, एखाद मिनटं चांगलं शेकून घ्यायचं आहे. तर इथे आता खोबरं छान शेकून झालेलं आहे. आता ह्या शेकलेल्या खोबऱ्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकून दुधाबरोबर खोबरं आपण शिजवून घ्यायचं आहे. तर फक्त एकच मिनटामध्ये दुधाबरोबर खोबरं आपलं छान मिक्स होऊन जातं आणि आपली जी रेसिपी आहे ती दूध टाकल्यामुळे एकदम सॉफ्ट होते. तर आता हे छान शेकल्यानंतर अर्धी वाटी ह्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे. साखर टाकून आपण खोबरं आणि साखर पण एकत्र करून घ्यायची आणि कंटिन्यू असं हलवतच राहायचं आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला हे कंटिन्यू हलवतच राहायचं, नाहीतर मग साखर खाली जळते. आता साखर पण आपली खोबऱ्याबरोबर छान मिक्स करून झालेली आहे. आता इथे मी थोडासा पिवळा कलर टाकलेला आहे. कलर नाही टाकला तरी चालेल, पण मग आपल्या रेसिपीला छान कलर येईल म्हणून मी कलर टाकलेला आहे. तर कलर पण आता खोबऱ्याबरोबर छान मिक्स करून झालेला आहे. आता इथे मी एक वाटी मिल्क पावडर घेतला आहे आणि त्याला आपण ह्या खोबऱ्याच्या मिश्रणमध्ये घालायचं आहे. तर मिल्क पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित एकदम असं प्रेस करून करून आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मिल्क पावडर टाकल्यानंतर हे मिश्रण मला थोडंसं असं कोरडं वाटलं म्हणून मी ह्याच्यामध्ये आणखीन तीन ते चार चमचे दूध टाक घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं ओलसर झालं म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होतं. तर आता हे सगळं एकजीव झालेलं आहे आणि मिश्रण पण आपलं आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर हे मिक्स करताना आपल्याला कळतं आहे की हे मिश्रण कढईला सोडतं. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामधून थोडंसं पोषण घ्यायचं आहे आणि असे हे जे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. तर असं दोन्ही हाताच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित स्मूथ लाडू वळून घ्यायचे आणि त्याला आपल्याला कोरडं खोबरं लावून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे आता मी दुसरा लाडू पण करून घेते आहे. छोटंसं पोषण घेतलं आहे, त्याला गोल गोल फिरवून लाडू वळून घेतला आणि ह्या लाडूला स्मूथ करून मग आपण कोरड्या खोबऱ्यामध्ये लाडू आपण कोट करून घ्यायचा, म्हणजे लाडूला छान लूक येतो. तर ह्याचप्रमाणे मी सगळे लाडू करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझी हे नारळी पौर्णिमासाठी स्पेशल खोबऱ्याचे लाडू कसे वाटले? लाडू जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.